गणेश घोळ मंदिरात एका महिलेवर तिघांनी बलात्कार केला. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष माननीय विक्रांत चिकणे साहेब यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आणि त्यांनी वकिलांची टीम देऊ असे बोलले. वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासोबत आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी आहेत वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई उपजिल्हाध्यक्ष अ, श्री अ, विक्रांतजी अ, चिकणे साहेब यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. जो काही सहा सात तारखेला प्रकार घडला होता, या ठिकाणी एका महिलेची अ, बलात्कार करून हत्या करण्यात आलेली होती, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे, नवी मुंबईमधील ही सर्वात दुःख दुःखदायी घटना आहे. एक मुलगी मनाचं स्वास्थ्य सांभाळण्यासाठी इथे ते घरात भांडणं होतात, मनशुद्धीसाठी मंदिरात म्हणून येते आणि तिथे तीन नराधमं तिच्यावर बलात्कार करतात, तिचा जीव घेतात. ती घटना काही लपलेली नाही, अख्ख्या नवी मुंबई काय महाराष्ट्र काय दिल्लीपर्यंत गेलेली आहे. पण ही खूप दुःखद घटना आहे. एखादी महिला जी येते सहारासाठी देवाच्या पाय पायथ्याशी आणि तिच्याबरोबर असं देवाचे जे प्रतिनिधित्व करतात असे पुजारी, ती लोकं तिच्याबरोबर बलात्कार करतात करतात. खूप दूर दुर्दैवी घटना आहे, निंदनीय घटना आहे.
वंचित बहुजन आघाडीकडून अ, ह्या नराधमासाठी अ, काय बोला?
या नराधमासाठी एकच आहे, यांना लवकरात लवकर कडक शिक्षा व्हावी. आणि आम्ही त्यांच्या परिवाराला पण सांगत सांगू इच्छितो की आपल्याला वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही वकिलांची टीम देऊ, जी निस्वार्थपणे नि, नि निस्वार्थपणे तुमच्या पाठीशी उभी राहील, कोणती फी न घेता तुम्हाला सपोर्ट करेल आणि त्या नराधमांना सुटका न होण्यासाठी प्रयत्न करेल, प्रत्येक वेळा अग्रेसिव्ह राहील.
तर त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीच झाली पाहिजे.
हो, ह्या नराधमांना लवकर लवकर फाशी झाली पाहिजे.
बरोबर.
हा आपण आपल्या पूर्ण नवी मुंबईच्या वंचित बहुजन आघाडी टीमतर्फे आम्ही हे हेच बोलू की त्या नराधमांना कडक आणि लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. आज आपण बघत आहात, जी महिला भगिनी तिच्यावर अत्याचार झाला, ते कृत्य बाहेर आलं, कदापि ते आरोपी आहे, त्यांनी असे कृत्य पहिलेही केले असेल केले असेल शक्यच नाही. एखाद्या आरोपीची मनस्थिती जेव्हा वाढते केव्हा त्यांनी असे कृत्य प्रत्येक वेळा करलेले असेल तेव्हाच वाढते. ते पोलिसांसमोर आले नसतील.
तर या ठिकाणचे या ठिकाणचे महाराज होते ते सांगतात की मी त्या अ, जे महाराज होते अ, पूर्वीचे, ते सांगतात की मी त्यांना ओळखत पण नाही.
असं कसं ओळखत नाही? आता हे सर्व पडदे टाकायची कामं आहेत. इकडचं पोलीस प्रशासन असो, गावातली लोकं असो, हे पडदे टाकायची काम आहे. त्यांच्या एरियात तिथं मुलगी नाही, पण ही एक बंधू भगिनी आहे, समाजातली मुलगी आहे. या हेतूने सर्वांनी विचार करावा आणि तिला सपोर्ट करावा, ॲटलिस्ट तिला जस्टिस मिळावं आणि तिच्यानंतर अशी घटना परत घडू नये. नवी मुंबई काय महाराष्ट्रात काय, त्यासाठी सर्वांनी अग्रेसिव्ह राहायला पाहिजे आणि अशा आरोपींना फाशीच झाली पाहिजे. यासाठी सर्वांनी युवकांनी पण पुढाकार घेऊन यासाठी आंदोलनं केली पाहिजेत.
धन्यवाद.